शिवसेनेच्या पूर्व महानगर प्रमुखपदी मनोज मोरे तर पश्चिम महानगर प्रमुखपदी प्रफुल्ल पाटील यांची निवड. याबाबत वृत्त असे की शिवसेनेच्या पूर्व महानगर प्रमुखपदी मनोज मोरे तर पश्चिम प्रमुख महानगर प्रमुखपदी प्रफुल्ल पाटील यांची निवड करण्यात आली असून याबद्दल आज त्यांचा सत्कार मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी सहसंपर्क प्रमुख अतुल सोनवणे व जिल्हा प्रमुख हिलाल माळी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शिवसेना प्रमुख तथा राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशान्वये व खासदार संजय राऊत, संपर्क प्रमुख बबनराव थोरात, समन्वयक मिर्लेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या दोघांची महानगर प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. दोघे पक्षाच्या माध्यमातून शहरातील मूलभूत प्रश्न, समस्या सोडवण्याच्यासाठी प्रयत्नशील असतील, असे यावेळेस जिल्हाप्रमुख हिलाल माळी यांनी सांगितले. तर मनोज मोरे यांनी सांगितले की पक्षाच्या माध्यमातून आपल्यावर जी जबाबदारी टाकण्यात आलेली असून त्याचा विश्वासाला सार्थक ठरवून काम करण्याचा प्रयत्न करू, असा विश्वास यावेळेस त्यांनी व्यक्त केला. तसेच शहरातील मूलभूत प्रश्न व समस्या सोडवून जनतेच्या करावर सूर मनपातील भ्रष्टाचार बाहेर काढून हल्लाबोल करू, असे देखील त्यांनी यावेळेस सांगितले. यावेळी जिल्हा प्रमुख किरण जोंधळे, संदीप चव्हाण, संदीप सूर्यवंशी, सचिन बडगुजर, श्रीरंग काकड, दिनेश पाटील, शेखर वाघ, ललित माळी, देवीदास लोणारी, युवा सेनेचे ॲडव्होकेट पंकज गोरे, रवींद्र माळी, संजय वाल्हे, गुलाब पैलवान माळी आदी सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुख तथा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेना नेते खासदार संजयजी राऊत साहेब तसेच संपर्क प्रमुख बबनराव थोरात साहेब, समन्वयक आमचे मिर्लेकर साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार शिवसेना धुळे महानगर प्रमुखपदी पूर्वसाठी मनोज भाऊ मोरे आणि पश्चिमसाठी पुन्हा प्रफुल्लभाऊ पाटील यांची निवड झालेली आहे. ह्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये नव्याने नूतन दोन महानगर प्रमुख आज जाहीर झालेले आहेत. त्यांचा सत्कार आज या ठिकाणी केलेला आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये दोघांच्या माध्यमातून या शहराची सेवा घडो, या शहरातील नागरिकांचे मूलभूत प्रश्न, या शहरातील सर्व समस्या त्यांच्या माध्यमातून सुटतील. दोघं या पुढील कालखंडात हातात हात घालून काम करतील, अशा प्रकारचे आदेश आणि आशीर्वाद वरिष्ठांचे लाभलेले आहेत.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे संपर्क नेते, या महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ आदरणीय संजयजी राऊत साहेब यांच्या आशीर्वादाने धुळे व नंदुरबार जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात साहेब यांच्या आशीर्वादाने स स आमचे आदरणीय मिर्लेकर साहेब या सर्व वरिष्ठांच्या आशीर्वादाने धुळे जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख माननीय अतुल भाऊ सोनवणे, जिल्हा प्रमुख आदरणीय हिलाल अण्णा माळी, उपजिल्हा प्रमुख आदरणीय किरण दादा जोंधळे या सर्वांच्या सूचनेने आज माझी धुळे शहर महानगर प्रमुखपदी निवड झालेली आहे. पक्षाने आणि वरिष्ठांनी ज्या विश्वासाने ही जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकलेली आहे, शंभर टक्के त्यांनी दिलेल्या आशीर्वादाला व त्यांनी टाकलेल्या विश्वासाला सार्थ ठरवून काम करण्याचा या पुढील कार्यकाळामध्ये धुळे शहरात प्रयत्न असेल. धुळे शहरातील नागरिकांना सर्व मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत. जो काही या नागरिकांच्या भरलेल्या करावर भ्रष्टाचाराचा जो काही एक धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून जो काही प्रकार चाललेला आहे, हा वेळोवेळी जनतेपुढे उघडा पाडून याच्यावर कशी कारवाई करता येईल, वरिष्ठ स्तरावरून सर्व प्रमुखांची मदत घेऊन यावर देखील एक हल्लाबोल कर करावा लागेल. या सर्व याच्यासह शिवसेनेने ज्या विश्वासाने आमच्यावर माझे आणि प्रफुल्ल भाऊ आमची दोघांची जी काही निवड केलेली आहे ती निवड सार्थ ठरवण्यासाठी निश्चितपणे आम्ही शंभर टक्के आमचं योगदान देण्याचा प्रयत्न करू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
यांना वंदन करतो. शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख व महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण मंत्री आदित्यसाहेब ठाकरे यांच्या सूचनेने आणि धुळे धुळे जळगाव, नाशिक आणि नंदुरबार उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख मान्य संजय जी राऊत साहेब आणि मिर्लेकर साहेब आणि धुळे नंदुरबारचे संपर्क प्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात साहेब यांच्या सूचनेने व धुळे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय हिराअण्णा माळी यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळात आम्ही माजी महानगर प्रमुख नियुक्त म्हणून नियुक्ती झालेली आहे, तर येणाऱ्या काळात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या शहरात काम करू.